लोक मला विचारतात. आणि पारनेर तालुक्याचं मी तुम्हाला एक थोडक्यात पिक्चरचं उदाहरण देतो आणि मी माझं भाषण संपवतो. प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या नेतृत्वाला तो कसा चांगला आहे सांगण्यासाठी धडपड करत असतो. समजा कोरडे दादा सांगतो सुजय विखे पाटील कसा चांगला आहे, राहुल शिंदे सांगत सुजय विखे पाटील कसा चांगला आहे. तसे अनेक असे लोक आहेत जे आपल्या आपल्या नेत्याला चांगलं सांगायचा प्रयत्न करतात. पण पारनेर तालुक्यात वास्तविकता जर पाहायची असेल तर शोले पिक्चरमध्ये अमिताभ बच्चन जेव्हा हेमामालिनीच्या मावशीला धर्मेंद्रचा हात मागायला जातो, तो जे वर्णन करतो हे तुमच्या तालुक्यात एकदम फिट बसतं. तो म्हणतो, यार ते माझ्या मित्र लग्न करून द्या, तो बिचारा लग्न होत नाहीये. ती म्हणते काय कमवतो? तो म्हणतो लग्न झालं तर कमवायला लागेल. मग लग्न झाल्यापर्यंत काही कमवत नाही का? नाही, आता कधी कधी हार होत राहते. ती म्हणते हारची काय? नाही, मग रोज जिंकू शकत नाही, कधी कधी हरावंही लागतंय. मग मावशी म्हणते अरे बापरे, मटका पण खेळतो. अरे मटका कुठे खेळतो, पण एकदा मित्रांनी दारू पाजली का मग मटक्यापासून उठतच नाही. ती मग हे पण काय, मग आता काय? नाही, पण तुम्हाला सांगतो मावशी की याचं एक लग्न तर लावून पहा, तो बायांकडे जायचं पण सोडून देईल. आणि मग ती मावशी म्हणते की तुझ्या मित्रामध्ये सगळे अवगुण आहेत, सगळे दुर्गुण आहेत, तुझ्या तोंडातून तुझ्या मित्राबद्दल चांगलं वाक्य काय निघतं? तो डायलॉग पहा आणि तुमच्या तालुक्याचा विचार करा. आपण सगळे झालात, आपले सगळ्यांचे.